आगामी सोळा तारखेच्या बुधवारी कालभैरव जयंती आहे. भारतात आठ दिशेला आठ भैरव आहेत, त्यांचे प्रमुख काशीचे कालभैरव आहे. कुठली व्यक्ती हरवली ती दिवसभरात बारा तासाच्या आत सापडण्याचं सामर्थ्य कालभैरव अष्टक या स्तोत्रात आहे. ते तुम्ही अकरा वेळा म्हणा किंवा एकशे आठ वेळा म्हणा, हरवलेली व्यक्ती सापडवण्याचं काम, वस्तू सापडण्याचं काम, चोरी सापडण्याचं काम, सुरक्षा मिळण्याचं काम देवांचं ते गृह मंत्रालय आहे. एका शब्दात बोलायचं, यावर खूप शब्द प्रयोग करणं उचित नाही, परंतु एवढी सामर्थ्यशाली संपदा या कार्यानं सर्वसामान्य जनतेच्या अंतःकरणापर्यंत ती पोचवण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला, ते आपण शुद्ध मनानं तिचं आचरण करावं हे कळकळीचं आवाहन.